ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांनी शेती करताना शेतीचे बजेट मांडावे, माजी वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर निलेश मालेकर यांचे आवाहन. कारदगा येथे ऊस पीक चर्चासत्र उत्साहात. शेतकऱ्यांनी शेती करत असताना शेतीचे बजेट अर्थात अर्थसंकल्प मांडले पाहिजे. बियाणे, खत, कीटकनाशक, तणनाशक, मजुरी, पाणी आणि इतर खर्च कमी करून चांगले उत्पादन कसे घ्यावयाचे यासाठी सूत्र निश्चित केलं पाहिजे. शेतीशिवाय अन्य दुसरा कोणताही पर्याय नाही असं ठरवून ज्यावेळी आपण शेती करू शकतो तेव्हाच आपण उत्तम रीतीने शेती करू शकतो. त्यामुळे उत्पादनात वाढ कशा होते आणि तोटा कशामुळे होतो याचा बारकाईने अभ्यास करून शेती करणं आवश्यक आहे, असं मत कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख व माजी वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर निलेश मालेकर यांनी केलं.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कारदगा येथे आयोजित ऊस पीक चर्चासत्रात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी भाऊसाहेब खोत हे होते. श्री दत्तचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील म्हणाले, शेतकऱ्यांनी सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान शिकून स्वतः रोपे तयार करावीत. पाणी, खत, वेळ आणि सेंद्रिय कर्ब वाढ व इतर बाबींचं नियोजन करावं, असे सांगून शेतकऱ्यांची जमीन पुढच्या पिढीला शाबूत ठेवण्यासाठीच कारखाना लागेल ती मदत देण्यास तयार असल्याचे सांगितले. स्वागत माती परीक्षक ए एस पाटील यांनी केलं. प्रास्ताविक मुख्य शेती अधिकारी श्री शैल्य हेगांना यांनी केले. सूत्रसंचालन प्रकाश काशीसर यांनी केलं, तर आभार प्रभाकर देसाई यांनी मानले. यावेळी कारखाना व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक शरदचंद्र पाठक, इंद्रजित पाटील, महेंद्र बागे यांच्यासह भाऊसाहेब चिंदके, अरविंद खराडे, देवाप्पा देवकते, सुभाष खोत, लक्ष्मण पसारे, आप्पासाहेब पाटील, सुदर्शन तकडे, संजय सुतार, आताउल्ला पाटील, राजू खोत, पद्मराज पाटील, शशिकांत अर्जुनवाडे, प्रमोद देसाई, धनाजी चौगले यांच्यासह शेती अधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.